ऐका ना, भेंडीची भाजी टिफिनला करायची आहे का? मग या पद्धतीने नक्की करून पहा, अजिबात चिकट होणार नाही. आणि ज्या लोकांना आहे ना चिकट भेंडी होती म्हणून जर भेंडी आवडत नसेल ना, तर त्यांना सुद्धा ही भेंडीची भाजी खूप आवडेल. चला तर टिफिनसाठी मस्त मोकळी मोकळी भेंडीची भाजी बनवूया. इथे मी अडीचशे ग्राम ही भेंडी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवायची, एका सुती कापडाने पुसून छान कोरडी करायची आणि ही अशी बारीक बारीक कट करून घ्यायची. फोडणीसाठी अर्धा चमचा आपण इथं मोहरी घेतली, अर्धा चमचा जिरं घेतले, एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय, अर्धा टोमॅटो घेतलाय, थोड्याशा मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर आणि ठेचून घेतलेला लसूण घेतलाय. कढईमध्ये एक पळी तेल घ्यायचंय आणि त्या तेलावरती ही भेंडी सगळी मस्त अशी भाजून घ्यायची. भेंडीला थोडासा असा लालसर कलर आला पाहिजे, म्हणजे आपली भेंडी व्यवस्थित भाजली जाते. आणि ज्यावेळी आपण ही भेंडी भाजून घेतो ना, तेव्हाच यातला चिकटपणा सगळा निघून जातो. आता भेंडी व्यवस्थित अशी भाजून झाली आहे, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आता दोन पळी तेल घेतलंय. कढई गरमच होती त्यामुळे तेल लगेच गरम झालं. आता त्यामध्ये घातली अर्धा चमचा मोहरी, जिरं घातलंय. मोहरी आणि जिरं छान फुलले की मग लगेचच यामध्ये घालायचे मिरची. मिरची अशी उडायला लागली ना बाहेर की चटके बसतात, त्यामुळे लगेच त्यामध्ये लसूण घालायचा आहे आणि कांदा सुद्धा घालायचा आहे. आता हे सगळं छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचंय. तसं तर भेंडी आहे ना भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकाराने केली जाते. भेंडीच काय, आपण कोणतीही भाजी आपल्याला हवी तशी आपण बनवू शकतो. आमच्याकडे तर भेंडी फार आवडते, पण तरी सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकाराने भेंडी ही करत असते. कांदा मिरची परतून झाले, आता त्यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. एखादी आपल्याला भाजी जर आवडत नसेल ना, तर ती भाजी आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने करून पाहायची, ती सुद्धा आपल्याला आवडायला लागते. भाज्या खायच्या ना म्हटल्यावर वेगवेगळे एक्सपेरिमेंट केलेच पाहिजे. असो, आता इथे मी हळद घातली आणि हळद सुद्धा मिक्स करून घेतली. त्यावरती घातली आता ही भेंडी आणि घातलं चवीनुसार मीठ. आता ही सगळी भेंडी आपण छान अशी परतून घेऊया. आता ही भेंडी आहे ना खूप कोवळी आहे, त्यामुळे हिला झाकण ठेवून शिजवायची काहीच गरज नाही. पण थोडीशी निबार भेंडी असेल किंवा जाड भेंडी असेल ना, तर तुम्ही झाकण ठेवून हिला छान असं शिजवून घ्या. आता हे पहा, आपली भेंडी मस्त अशी शिजलेली आहे, अगदी हिरवीगार आहे भेंडी. भेंडीचा कलर सुद्धा अजिबात चेंज झालेला नाहीये. आता यावरतून घालायची थोडीशी कोथिंबीर आणि ही सगळी कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया. मस्त गरमागरम भेंडीची भाजी आपली तयार आहे. आता ही भेंडीची भाजी तुम्ही टिफिनला द्या किंवा घरामध्ये खा, पण जर घरात खाणार असाल ना तर मस्त गरमागरम भाकरी किंवा चपाती बरोबर खा, एकच नंबर लागते. नक्की ट्राय करा.